त्यानंतर मग दोही दोन हजार अठराची प्रसंग होता. त्यानंतर ह्या पराभवांची जणू सवय होत गेली. माझ्या ह्या प्रवासातील सर्वात जर लोएस्ट पॉईंट जर कोणता असेल तर दोन हजार एकवीसचा तो नोव्हेंबर डिसेंबरचा प्रसंग होता. मित्रांनो, मी दोन हजार एकोणीसमध्ये UPSC करायचं ठरवलं, CivilServices. दोन हजार वीसमध्ये पहिला अटेम्प्ट दिला. पहिल्या अटेम्प्टमध्ये प्री निघाली, पण मेन्स नाही करता आली. दोन हजार एकवीसला ठरवलं की पुन्हा एकदा नव्या जोमाने अभ्यास करू, पण दोन हजार एकवीसमध्ये प्रीच निघाले नाही. आणि हा ऑक्टोबरचा प्रसंग होता. असं वाटत होतं की आता आपला उतरता काळ लागलेला आहे, ग्राफ आपला आता डाऊन चाललेला आहे, कुठेतरी थांबायला पाहिजे. टोमणा मारणाऱ्यांनी असा टोमणा मारला की आता हा थांबतोय आणि जातोय कागलच्या एम I D सीमध्ये. आमच्या कोल्हापूरमध्ये एक काम Kagal M I D C आहे, ज्यांचं कुठेच काही होत नाही ते तिथे श-, शिफ्टमध्ये काम करतात, आठ ते बारा, बारा ते चार.